लोकसभा निवडणूक 2024 पराभूत झालेल्या उमेदवार पंकजाताई मुंडे, मतदारसंघ होता लोकसभा मतदारसंघ बीड. त्यामध्ये त्यानंतर जो खून झाला ते सरपंच बापू आंधळे, ज्यांच्यावरती आरोप झाला ते बबन गीते आणि गुन्हा दाखल झाला ते होते वाल्मिक कराड. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यांनी अधिकचं लक्ष घातलं ते रोहित पवार आणि रोहित पवारांनी अक्षरशः अशा पद्धतीचंही वर्णन केलं की त्यामध्ये परळी मतदारसंघामध्ये चलती कुणाची आहे तर ते वाल्मिक कराड आणि त्या ठिकाणी अक्षरशः हप्तेही गोळा करतात ते सुद्धा वाल्मिक कराड आणि शेवटी जो गुन्हा दाखल झाला ते सुद्धा वाल्मिक कराड. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमका प्रकार काय आहे, ग्राउंड रिपोर्ट नेमका काय आहे आणि हे वाल्मिक कराड नेमके कोण आहेत, कशा आहेत, या सगळ्या विषयाचं सविस्तर विश्लेषण अगदी कमी वेळामध्ये आपण करणार आहोत. तर बघूया आपण या संपूर्ण विषयाचं विश्लेषण. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझं हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. तर प्रमुख गोष्ट सुरू होते किंवा ही जी घटना सुरू होते ती लोकसभा निवडणूक 2024 पासून यामध्ये प्रचार झाला, प्रसार झाला आणि प्रचारानंतर सुद्धा ज्या पराभूत झाल्या त्या होत्या पंकजाताई मुंडे. त्यानंतर एक खून झाला परळीमध्ये, तो जो खून होता तो सरपंच बापू आंधळे यांचा होता, ज्यावरती सुरुवातीला जे आरोप झाले ते आरोप झाले बबन गीते यांच्यावरती. नंतर मात्र त्याच्यानंतर हे प्रकरण वळलं आणि त्याने एक वळण घेतलं आणि त्यामध्ये उडी घेतली रोहित पवार यांनी आणि रोहित पवारांनी असं सांगितलं की याच्यामध्ये बबन गीते यांना अडकवलं जात आहे आणि याचा मुख्य सूत्रधार हा मात्र दुसराच आहे आणि त्या दुसरा सूत्रधार जो आहे ते आहेत वाल्मिक कराड. खरं म्हणजे हे नाव बीडसाठी किंवा बीडच्या आजूबाजूला नवीन नव्हतं, मात्र संपूर्ण राज्यासाठी हे नाव निश्चितपणाने नवीन होतं. ते नाव होतं वाल्मिक कराड. तर वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप करून ते याच ठिकाणी थांबले नाहीत, तर रोहित पवारांनी यानंतर दुसराही असा एक आरोप केला की मतदारसंघामध्ये संपूर्ण चलती कोणाची आहे तर ती आहे वाल्मिक कराडांची. त्याचबरोबर वाल्मिक कराड हे असे आहेत की ते त्या ठिकाणी काही छोट्या दुकानदारांकडून हप्ते गोळा करतात अशा पद्धतीचा आरोपसुद्धा रोहित पवारांनी यांनी केला आणि त्यानंतर मग त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल होऊन पुढील तपास खरं म्हणजे आत्ता चालू आहे. तर हे वाल्मिक कराड नेमके आहेत कोण, त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचं शिक्षण कुठे झालं आणि त्यानंतर हे धनंजय मुंडे यांच्यासोबत केव्हापासून आले, कशा पद्धतीने आले, याचं सविस्तर विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये करणार आहे.
Thank you, Power Sir.
हे वाल्मिक कराड ज्यांचा जन्म पांगरी, तालुका परळी, जिल्हा बीड या ठिकाणी झाला. जे त्यांचं मूळ गाव आहे, जन्मगाव आहे, ते परळीपासून एक 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि त्यांचा जन्म हा जानेवारी 1969 या सालचा आहे.
Thank you, Power Sir.
त्यांच्या कुटुंबामध्ये फार मोठं दारिद्र्य होतं. सुरुवातीचं शिक्षण हे त्यांच्या आईने केलं. अक्षरशः मोलमजुरी करून त्यांनी त्यांचं शिक्षण केलेलं होतं. त्यांचं जे प्राथमिक शिक्षण आहे ते त्यांच्या मूळ गावी म्हणजे पांगरी, तालुका परळी, जिल्हा बीड याच ठिकाणी पार पडलेलं आहे. पुढे माध्यमिक शिक्षण झाल्याच्या नंतर कॉलेजचं शिक्षण किंवा महाविद्यालयीन शिक्षण करण्यासाठी ते सुरुवातीला परळीमध्ये आले आणि परळीमध्ये त्यांचं उच्च शिक्षण किंवा कॉलेजचं शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण त्यांचं परळीमध्ये सुरू झालं. हे शिक्षण सुरू असताना त्यांनी एक व्यवसाय सुरू केला, तो होता <clears throat> VCR व्यवसाय. VCR याचा अर्थ की जेव्हा अशा पद्धतीच्या फार मोठ्या TV किंवा सोशल मीडिया किंवा मोबाईल नव्हते तेव्हा एक TV आणि त्याच्यासोबत एक VCR आणि त्या VCRच्या माध्यमातून काही चित्रपट दाखवण्याचा उद्योग हा त्यांनी सुरू केला. आणि हा उद्योग त्यांनी परळी शहरामध्ये आणि परळीच्या आसपासची काही गावं होती त्यामध्ये जाऊन अशा पद्धतीचा उद्योग त्यांनी सुरू केला. त्याचबरोबर त्यांनी परळीमध्ये एक गणेश मंडळ स्थापन केलं आणि गणेश मंडळाच्या माध्यमातून काही कार्यक्रम घेण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. त्या पुढील काळामध्ये जे परळीमध्ये थर्मल पॉवर स्टेशन आहे, औष्णिक विद्युत केंद्र जे परळीमध्ये आहे, त्या ठिकाणची काही गुत्तेदारीची कामं मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, ज्याच्या माध्यमातून त्यांना ही कामं मिळाली. आणि ही कामं मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांची जी आर्थिक भरभराट आहे ती याच काळामध्ये झाली. त्यांच्याकडे काही पैसा आला. याच दरम्यान त्यांची ओळख ही गोपीनाथराव मुंडे यांच्यासोबत झाली आणि गोपीनाथराव मुंडे यांचं ते काम करायला लागले किंवा भाजपाचं ते काम करायला लागले. गोपीनाथराव मुंडे यांची जी जी आंदोलनं असतील किंवा जे प्रचार असतील त्या प्रचारामध्ये त्यांनी सहभागी व्हायला सुरुवात केली. त्याचबरोबर गोपीनाथराव मुंडे यांच्या कुटुंबियांशी सुद्धा त्यांचे फार विश्वासाचे संबंध होते. त्यांच्या घरी त्यांचं येणं जाणं होतं आणि गोपीनाथराव मुंडे यांच्या काळात एक विश्वासू कार्यकर्ता म्हणून वाल्मिक कराड पुढे आले. वाल्मिक कराड हे त्यांच्या घरी त्यांचं फार मोठं येणं जाणं असे आणि याच दरम्यान याच काळामध्ये गोपीनाथराव मुंडे यांना ज्या पद्धतीची म्हणून मदत हवी आहे त्या सर्व प्रकारची मदत देण्यासाठी ते प्रयत्नशील असायचे, त्यांच्यासोबत नेहमी असायचे. आणि अशाच पद्धतीनं एकदा वैद्यनाथ शिक्षण मंडळाची निवडणूक होती, ती निवडणूक पार पडली, ज्यामध्ये निवडणूक पार पडत असताना थोडी मारामारी झाली, गोंधळ झाला आणि मारामारीचं रूपांतर मग थोडंसं गंभीर स्वरूपामध्ये झालं. त्या ठिकाणी काही बंदुका दाखवण्यात आल्या, काही ठिकाणी गोळीबार झाला आणि गोळीबारामध्ये एक गोळी ही वाल्मिक कराड यांना लागली. वाल्मिक कराडांना त्यानंतर खरं म्हणजे जे शेजारी अंबाजोगाई आहे आणि अंबाजोगाईमध्ये फार मोठा हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराड यांना ॲडमिट करण्यात आलं. त्यानंतर ते काही उपचार झाल्याच्या नंतर त्या ठिकाणाहून ते बाहेर आले. मात्र या दरम्यान त्यांचा जो सलोखा आहे, त्यांनी त्यांचे जे मैत्रीचे संबंध आहेत ते एका व्यक्तीशी निर्माण झाले आणि त्या व्यक्तीचं नाव होतं धनंजय मुंडे. जेव्हा धनंजय मुंडे हे गोपीनाथराव मुंडे यांच्यासोबत होते, गोपीनाथराव मुंडे यांना सपोर्ट करत होते आणि ते एकाच पक्षामध्ये होते. त्याच काळामध्ये हे walmik karad dhananjay munde यांच्यासोबत आले आणि त्याच्यानंतर तिथून पुढच्या काळामध्ये हे जे walmik karad आहेत ते धनंजय मुंडे यांच्यासोबत कंटिन्यू राहिले, जे आत्तापर्यंत सोबत आहेत, जे आपण निवडणुकीमध्ये आत्ता बघितलं ते अजूनही त्यांच्यासोबत आहेत. walmik karad यांना खरं म्हणजे मोठमोठी पदं ही मिळालेली नाहीत, मात्र त्यांनी फक्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला. जे सुरुवातीला त्यांनी गोपीनाथराव मुंडे यांना सपोर्ट केला, त्यानंतर जेव्हा धनंजय मुंडे आणि गोपीनाथराव मुंडे हे सेपरेट झाले तेव्हा walmik karad हे धनंजय मुंडे सोबत आले आणि धनंजय मुंडे यांना जेवढं म्हणून सपोर्ट करणं शक्य आहे ते तेवढं त्यांनी सपोर्ट करणं सुरू केलं. एक अपवाद जर वगळला तर त्यांना काही पदं भेटलेली आहेत. ती पदं खरं म्हणजे <clears throat> नगरपालिकेची निवडणूक होती परळीची आणि त्यामध्ये त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना उभं केलं गेलं, ते निवडून आले आणि सदस्य म्हणून ते निवडून आले. सदस्य म्हणून निवडून आल्याच्या नंतर जेव्हा नगराध्यक्ष किंवा उपाध्यक्षाची निवडणूक होती तेव्हा walmik karad यांना एक पद देण्यात आलं, ते पद होतं नगरपालिकेचं उपाध्यक्ष. काही दिवस ते उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यानंतर काही दिवस प्रभारी नगराध्यक्ष <clears throat> म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. हा एक अपवाद जर वगळला तर त्यानंतर त्यांना फार मोठी पदं दिलेली नाहीत, मात्र तरीसुद्धा ते फार मोठ्या विश्वासाने धनंजय मुंडे यांच्यासोबत आहेत, असतात, हे कायमस्वरूपी दिसलेलं आहे. आणि हे लोकसभा 2024 या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला दिसलेलं आहे. जेव्हा जेव्हा धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं जाई त्यासोबत अनेक वेळा walmik karad यांचं सुद्धा नाव घेतलं जायचं. तर अशा पद्धतीचा एक संपूर्ण इतिहास किंवा त्यांच्याबद्दलची जेवढी माहिती उपलब्ध होईल ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि आत्ता सध्या त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे, त्यांच्या काही साथीदारांवरती सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि रोहित पवार यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की खून जेव्हा झाला तेव्हा बबन गीते ह्या ते ठिकाणी नव्हते, ते पुण्यामध्ये होते आणि हा जो खून आहे यामध्ये बबन गीते यांना अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बबन गीते तेच जे आत्ता रोहित पवार यांच्या पक्षाच्या सोबत आहेत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या सोबत आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये कदाचित त्यांना परळीमधून उमेदवारी सुद्धा मिळू शकते अशा पद्धतीची सुद्धा चर्चा आहे. सुरुवातीला या खुनाचा आरोप बबन गीते यांच्यावरती झाला, मात्र रोहित पवार यांनी या संपूर्ण प्रकरणाला नवं वळण दिलं आणि याच्या पाठीमागे walmik karad आहेत अशा पद्धतीचं विश्लेषण केलं. त्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, पोलीस तपास सुरू आहे आणि हा तपास पूर्ण झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने तो खून का झाला, कशा पद्धतीने झाला, कुणी केला याची सगळी प्रकरणं आपल्याला उत्तरं आपल्याला मिळणार आहेत. परंतु खऱ्या अर्थाने walmik karad कोण आहेत, कशा पद्धतीने आहेत, त्यांची निवडणुकीची किंवा राजकीय पार्श्वभूमी नेमकी काय आहे, धनंजय मुंडे आणि त्यांचे संबंध नेमके कसे आले, कशा पद्धतीने आले, ह्याचं सगळं विश्लेषण मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हा प्रयत्न जर आपल्याला आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.